मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमच्या मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शुक्रवारचा दिवस हा विशेष महत्त्वाचा असतो. धनसंपत्तीची देवी लक्ष्मी देवीला समर्पित असतो. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारचा दिवस सर्वात योग्य मानला जातो. शास्त्रांमध्ये देवी लक्ष्मीचं वर्णन सुख, समृद्धी आणि भौतिक संपत्ती देणारी देवता म्हणून करण्यात आली आहे. यात जर तुम्ही लक्ष्मीच्या वाराच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी काही खास उपाय जर केले तर तुमच्या जीवनातील समस्या दूर होऊ शकतात आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी नेमके कोणते उपाय करावे जाणून घेऊया. आनंदी आयुष्यासाठी शुक्रवारी कुठला उपाय करावा? जीवनात सुखाची भरभराट व्हावी असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही शुक्रवारी बाजारातून कमळाच्या फुलावर बसलेल्या लक्ष्मीचा फोटो आणा आणि आपल्या देव्हाऱ्यात स्थापित करा आणि यानंतर देवीला फूल अर्पण करा आणि नंतर दिवा अगरबत्ती लावून देवीची पूजा करा. शुक्रवारी असं केल्याने तुमच्या जीवनात आनंदी आनंदही येईल. सौभाग्य सुख वाढवण्यासाठी जर तुम्हाला सौभाग्य सुख वाढवायचं असेल तर शुक्रवारी 1 रुपयाचे नाणे घेऊन तुमच्या देव्हाऱ्यात देवी लक्ष्मी समोर ठेवा. आता त्यानंतर देवी लक्ष्मीची योग्य प्रकारे पूजा करा. त्यानंतर त्या नाण्याची देखील त्याच पद्धतीने पूजा करा आणि शुक्रवारी दिवसभर ते नाणे देव्हाऱ्यात ठेवा. दुसऱ्या दिवशी ते नाणे उचलून लाल कपड्यात बांधून ठेवा. शुक्रवारी हा उपाय केल्यास तुमचे सौभाग्य सुख वाढेल. उत्तम आरोग्यासाठी शुक्रवारी लक्ष्मी मंदिरात शंख अर्पण करावा. तसेच देवीला तुपाचं आणि नैवेद्य अर्पण करावे. हात जोडून नमस्कार करावा. उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करावी. शुक्रवारी हा उपाय केल्याने तुमचे आरोग्य चांगलं राहील. जर तुम्हाला तुमची संपत्ती वाढवायची असेल तर शुक्रवारी एक लहान मातीचं भांडं घेऊन त्यात तांदूळ टाका. तांदूळाच्या वर 1 रुपयाचं नाणं आणि हळकुंड ठेवा. आता त्याच्यावर झाकण ठेवून देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घ्या आणि एखाद्या मंदिराच्या पुजाऱ्याला ते तांदूळ दान करा. शुक्रवारी हे उपाय केल्याने तुमच्या संपत्तीत खूप वाढ होईल. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या करारासाठी शुक्रवारी कुठेतरी बाहेर जात असाल आणि तुम्हाला त्यात यश मिळवायचं असेल तर शुक्रवारी घराबाहेर पडताना सर्वप्रथम देवी लक्ष्मीला नमस्कार करून तिचा आशीर्वाद घ्यावा. त्यानंतर दही साखर खाऊन घराबाहेर पडावं. शुक्रवारी असे केल्याने तुमच्या कामात नक्कीच यश येईल. व्यवसायात आर्थिक लाभ मिळवण्यासाठी जर तुम्हाला तुमच्या व्यवसायात आर्थिक लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला तुमचा व्यवसाय खूप पुढे न्यायचा असेल तर शुक्रवारी अंघोळ वगैरे केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करा. आसनावर बसून देवी लक्ष्मीचा मंत्राचा जप करावा. कोणत्या मंत्राचा जप करावा? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा किमान 11 वेळा जप करा. शुक्रवारी हा उपाय केल्यास तुम्हाला तुमच्या व्यवसायात आर्थिक लाभ मिळेल.
घरातील तिजोरी नेहमी भरलेली राहावी यासाठी कुठला उपाय करावा? तर तुमच्या घरातील तिजोरी नेहमी पैशांनी भरलेली असावी आणि तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा असावी असे वाटत असेल तर त्यासाठी शुक्रवारी अंघोळ केल्यानंतर एका भांड्यात थोडी हळद घेऊन पाण्यात मिसळा, पेस्ट बनवा आणि हळदीने घराच्या बाहेरील मुख्य गेटच्या दोन्ही बाजूला जमिनीवर लहान लहान पावलांचे ठसे बनवा. त्यानंतर गेटच्या दोन्ही बाजूंच्या भिंतीवर स्वस्तिक चिन्ह बनवा आणि देवी लक्ष्मीची पूजा करा. शुक्रवारी हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची तिजोरी नेहमी धनाने भरलेली राहील. असे जर आपण उपाय केले तर आपल्यावर महालक्ष्मीची कृपा नक्की राहते. तर शुक्रवारी आपल्याला कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे? हिंदू धर्मात शुक्रवाराला विशेष महत्त्व आहे. हा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित आहे. लक्ष्मी माता ही धनाची देवी आहे. धार्मिक मान्यतानुसार शुक्रवारी विधीनुसार देवी लक्ष्मीची पूजा केल्याने घरात धन समृद्धी वाढते. शुक्रवारी व्रतासह काही विशेष उपाय देखील केले जातात. शुक्रवारी व्रत करता माता लक्ष्मीची उपासना करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पण या दिवशी काही गोष्टी टाळल्या पाहिजे, अन्यथा धनसमृद्धीची हानी होऊ शकते. त्यानुसार जाणून घेऊया शुक्रवारी कोणत्या गोष्टी टाळाव्यात. शुक्रवारी काही सोप्या गोष्टीचे पालन करून आपण देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करू शकतात. तर यामुळे आपल्या घरात शांततापूर्वक आणि आनंदी वातावरण राहत आपली संपत्ती सुख समृद्धी वाढते. घर स्वच्छ ठेवा. माता लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय आहे, त्यामुळे दररोज घर स्वच्छ ठेवा आणि शुक्रवारी स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते, म्हणून तुमचे घर स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवण्यासाठी अतिरिक्त प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या जीवनात माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. शुक्रवार हा संपत्तीची देवी लक्ष्मीला समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी पैसे उधार घेणे किंवा दिल्याने माता लक्ष्मी नाराज होते, यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. मांस आणि मद्यपान टाळा. घरातील आनंदी वातावरण कायम राहण्यासाठी शुक्रवारी मांस आणि मद्याचे सेवन टाळा. त्याऐवजी शुद्ध आणि सात्विक आहार घ्या. घरात सात्विक आहार खाल्ल्यास परिवारात शांतता आणि समृद्धी राहते. अपशब्द टाळा. शुक्रवारी कोणाशीही वाद घालू नका. तसेच या दिवशी कोणाचा अपशब्द बोलून अपमान करू नका. या दिवशी चुकूनही कोणाला अपशब्द वापरणे हा लक्ष्मीचा अपमान मानला जातो. साखर देऊ नका. शुक्रवार हा माता लक्ष्मीसह शुक्र ग्रहाला समर्पित आहे, त्यामुळे शुक्रवार इतरांना साखर देणे टाळा, कारण असे केल्याने शुक्र ग्रहाचा प्रभाव कमजोर होतो. शुक्र हा आनंदी आणि समृद्धीशी संबंधित आहे. त्याचा प्रभाव कमी झाल्यास जीवनात समस्या येतात. म्हणून शुक्रवारी काही हे उपाय जी आहेत तर ते टाळले पाहिजे. शुक्रवारी जर आपण कोणालाही आपले पैसे, हळद, मीठ हे सुद्धा देणे टाळा. शुक्रवार दिवस हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे. दिवस धनप्राप्तीसाठी उत्तम समजला जातो. या दिवशी देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न जर झाली तुम्हाला कधीही आर्थिक तंगीचा सामना करावा लागत नाही. शुक्रवारच्या दिवशी काही खास उपाय केल्याने लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते.
शुक्रवारचा दिवस विशेषतः धनसंपत्तीची देवी समर्पित आहे. तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारचा दिवस सर्वात योग्य मानला जातो. तर आपल्याला हे शुक्रवारच्या दिवशी असे हे उपाय करायचे आहेत. जर आपण असे हे उपाय केले तर धनसंबंधित आपल्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. शुक्रवारच्या दिवशी काही विशेष उपाय सुद्धा आपण अजून करू शकतो. एकाक्ष नारळाने लक्ष्मीची पूजा करा. आई लक्ष्मीला एकाक्ष नारळ खूप आवडतं, त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसाच हा उपाय केल्याने इच्छित फळाची प्राप्ती होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्ष नारळाचा उपाय करू शकता. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करा. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंदी आणि समृद्धी, सुख, शांती येते. आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. श्रीयंत्राची पूजा करा. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावे, गुलाबाची सुगंधित अगरबत्ती जाळावी, मखाण्याची खीर अर्पण करावी, कनकधारा स्तोत्राचे पठण करावे, देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करावे, शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करावी. तर असे हे शुक्रवारचे उपाय तुम्ही करू शकतात आणि आपल्या जीवनामध्ये आनंदी वातावरण करू शकता. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.